Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बार्शी तालुक्यातील जवळगाव मध्यम प्रकल्पातून सध्या तब्बल साडेतीन हजार क्युसेकने विसर्ग सुरू आहे. खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. मात्र या प्रकल्पावर गंभीर सुरक्षा धोक्यांची स्थिती निर्माण झाली आहे. धरणावरील लोखंडी कठड्याचे ग्रील चोरीला गेले असून त्यामुळे शालेय विद्यार्थी, गावकरी तसेच पर्यटकांसाठी धरण परिसर धोकादायक ठरत आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी आणि पत्रव्यवहार करूनही काहीच कार्यवाही झालेली नाही. या भागातील शेतकरी विष्णू डेंगळे, प्रसाद कापसे, संतोष डेंगळे यांनी आरंभ पर्वशी संवाद साधला व आपली व्यथा मांडली. याशिवाय धरणाच्या भरावावर मोठ्या प्रमाणात झाडेझुडपे वाढली असून त्याकडेही संबंधित विभागाचे दुर्लक्ष झाले आहे. या झाडाझुडपांमुळे भरावाची भिंत कमजोर होण्याचा धोका निर्माण झाला आहे. भराव फुटल्यास प्रचंड हानी होण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे लघु पाटबंधारे विभागाने तातडीने पाहणी करून झाडेझुडपे काढावीत, चोरीला गेलेल्या ग्रीलचा शोध घेऊन दोषींवर गुन्हा दाखल करावा अशी ठाम मागणी जवळगाव ग्रामस्थांनी केली आहे.
जवळगाव नंबर एक हे जवळगाव मध्यम प्रकल्पामध्ये की जिथं पाणी जाणारा सांडवा आहे या ठिकाणी या ठिकाणी जी शासनानं ग्रिलिंग केलेलं होतं कंपाऊंडसाठी, तिथं एकही पाईप राहिलेला नाही आणि इथं पडझड बी झालेली आहे या बाजूला. या ठिकाणी पाटबंधारे विभागाचे अधिकारी कर्मचारी यांचं पूर्णतः दुर्लक्ष आहे आणि धरणावर वाढलेली लिंबाची झाडं, कल्या पाण्याकडल्या बाजूला लिंबाची झाडं आहेत ते सुद्धा काढत नाही, त्याच्यामुळं धरणाला धोका आहे. याच्यासाठी शासनानं त्वरित कार्यवाही करून हा संरक्षण कटडा तयार करावा, संरक्षण भिंतीचं जी पाईप लोखंडी चोरीला गेले आहेत त्याचा तपास करावा अथवा नवीन बसवून इथं देण्यात यावं. कारण का धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळं लोक बरेचशी इथं पाणी बघण्यासाठी येतात, त्यांच्या जीवाला धोका आहे, याची काळजी घ्यावी. वगैरे इथं येतात, त्याच्यामुळं हे ग्रिलिंग पाईप नसल्यामुळं त्यांच्या जीवितास धोका आहे. तर हे अर्जंट या ठिकाणी काम करून मिळावं अशी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो. पाईप चोरीला गेलेले आहेत. पाटबंधारे विभागाच्या कुठल्याही अधिकाऱ्यांना अद्यापपर्यंत पोलीस स्टेशनला त्याचे कंप्लेंट दिलेली नाही. चौकशीसाठी काय कुठले कुठलाच त्यांचा थांगपत्ता नाही. थातूर मातूर उत्तर देतात, फोन केला तरी हो हो म्हटलं जातं आणि इथं सतत गैरहजर असतात अधिकारी कर्मचारी. त्याच्यामुळे ह्या धरणाला लिंबाची झाडं आहेत, धरणामध्ये मोठ्या प्रमाणात उगवून आलेले झाडं आहेत, ते बुंदासुद्धा मोठा झालेला आहे त्याचा, त्याच्यामुळं धरणाला आज घडीला त्याचा मोठ्या प्रमाणात धोका आहे. आणि ह्या पाईपाच्या संदर्भात याची सखोल चौकशी करून ते जे कोण दोषी अधिकारी कर्मचारी असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि हे काम करून मिळावं, अशी आमच्या ग्रामस्थांची आहे विनंती आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.